ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
काय ते कुठला डायलॉग झालाय, खोटं बोलायचं नाही. प्राधिकरणवाल्यांसाठी आता स्पेशल खोटं बोलायचे नाही. आम्ही स्टिंग ऑपरेशन आणले. तीन वाजून सत्तावीस सत्तावन्न मिनिटं झालीत बघा. आता इकडे आमचे संजू बाबा आहेत. शेलार मामा दाखव की संजू बाबा. टायमिंग दिसलं नाही का काय? हे बघा इकडे अक्षय माने सर आहेत बघा. अक्षय माने सर, तुमच्या मोबाईलमध्ये टायमिंग किती झाले दाखवा.
तीन सत्तावन्न.
किती झाले? तीन सत्तावन्न. एक बघा, हे सतीश यादव आहेत आमची तिकडं पलीकडच्या बाजूला. आता आपण प्राधिकरणची नक्की काय भानगड चालली बघूया. बऱ्याच लोकांच्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी येत नाही आणि यांनी सोडलंय ते आपण नागरिकांना सुद्धा विचारूया की यांनी पाणी सोडलेलं आपल्या घरापर्यंत आलंय का. प्रत्येक वेळेस सांगतात पाणी सोडलं तर लाईट नाही, <clears throat> हे नाही, ते नाही. नक्की पाणी जातंय कुठं किंवा पाणी भरतंय का नाही ह्याचं सगळं इथनं पुढं जोपर्यंत पाणी सुरळीत होणार नाही ना तोपर्यंत काय आपला डायलॉग संजय बाबा?
खोटं बोलायचं नाही.
हा, हे भोसले मामा आपल्या शाहूनगर भागामध्ये पाणी सोडायचं काम या दोघांच्या जणांच्याकडे आहे. कायम संपर्कात असतात माझ्या. कोणाला पाणी गेलं नाही, आत्ता मगाशी प्रीतमला फोन केला होता, कोणाला पाणी गेलं नाही तर किती वाजता जाईल, कसं जाईल हे सगळं सांगितलेलं आहे त्यांनी. हे भोसले मामांना तर विषयच नाही, इतकं म्हणजे इतकी वर्ष झालं पाणी सोडायचं काम आहे त्यांच्याकडं. आणि खरोखर ही माणसं म्हणजे काय म्हणतो आपण ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं आहेत नाही, खूप अगदी मनापासून काम करतात. आता ह्यांना तर प्रीतमनं बऱ्याच जणांचे ग्रुप बनवलेत आणि कुणाचा फोन सकाळी बारा वाजेपर्यंत त्याला फोन चालू असतो, तर रात्री कितीला चालू करताय पाणी सोडायला?
चालेल.
चारला होते पण साडेतीनला यावं लागतं वरती.
साडेतीनला वर येत आहेत आणि बारा वाजेपर्यंत नुसतं पाणी सोडायचं काम आहे. पगार किती आहे तुला प्रीतम?
पगार आहे बऱ्यापैकी आहे.
आहे ना बरा? हा, म्हणजे पोटापुरता आहे. बरं ठीक आहे, पगाराचा विषय सोडून द्या, सगळं व्यवस्थित आहे तिथं. मेन कारण काय आहे भोसले मामा, मेन कारण काय आहे?
लाईट पाहिजे आम्हाला.
लाईट नाही, पंपिंग नाही झालं, पंपिंग नाही झालं तर टाक्या भरणार नाही, टाक्या नाही भरल्या तर पाणीच मिळणार नाही लोकांना.
हां हां किंवा कसं होणार काय?
आता ह्यात प्रीतम ती जी वरची गोल टाकी आहे, त्या गोल टाकीचे दगडी टाकीत पाणी येतं ना,
हम्म. हो, ती आता इकडे चालू केली.
त्या जागेला पण इकडे ह्या हिला हिला
त्या टाकीचं पाणी इकडे येतं. या दगडी टाकीचं पाणी कुठं कुठं जातं?
ती इकडे East colony,
S T colony, Sai colony, Vidyanagar,
S T colony, Sai colony,
Vidyanagar,
ते सगळा मधला पट्टा त्यातले, त्यात भरपूर कॉलनी आतमध्ये.
Vidyanagar आणि जगताप जगतापवाडीला कुठली पाईपलाईन जाते?
ती ती वेगळी
ते तीच पलीकडची गोल टाकी
ती पलीकडची जाते.
ती वेगळी पडल्या टाकीचे पण पडायची पडायची ती ती श्री श्रीधर त्या
मंगळाईला वगैरे पलीकडच्या टाकीची, श्रीधर वगैरे त्या भागात,
श्रीधरला इथून जातं पाणी.
टाकीत नाही इथं इथं वाद आहे, इथून सुटतो खाली वाद.
श्रीधरला इकडं वॉल आहे तिथं.
हा,
हां, इथं वाद.
हा, मग त्या टाकीचं येतं, फक्त वॉल इकडं आहे त्याला.
हां, हा वाद येतं.
ओके.
हां,
आणि राहिला कुठला भाग? स बाकी रामराव पवारनगर साईबाबा
तीन आमच्या
आपल्याकडे नाही ते, नाही आपलं नाही.
आपल्याकडं नाही. हा तिकडं नाही नाही तिथं आत्ता सध्या पाण्याचा प्रॉब्लेमच आहे थोडा,
इथं दत्त मंदिर साईबाबा कॉलनी.
हो, लाईटीला लाईट व्यवस्थित राहिली ना साहेब, पाण्याची काही अडचण येणार नाही तुम्हाला.
बोरिंग शिवाय तिथं पर्याय नाही. हम्म.
रात्रीचे कुणाला साहेब लोकांना हिंडावं लागणार नाही, काय नाही.
बरोबर.
फक्त लाईट आम्हाला करेक्ट द्या, विषय मिटला.
हम्म.
पहिलं पंपिंग चालायचं व्यवस्थित, आता आधीमधून पाणी सारखं
तुमच्यापर्यंत तुम्हाला फोनसुद्धा कोणी करणार नाहीत,
हम्म, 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 हम्म.
बंद पडतंय.
फोनसुद्धा कोणी करणार नाही तुम्हाला.
हम्म.
या मोजून काय साडे म्हणजे साडेचार पाच महिन्याचा प्रॉब्लेम झाला आहे, नाही तर शक्यतो प्रॉब्लेम नव्हताच.
नाही, याच्या अगोदर नव्हता प्रॉब्लेम.
नव्हता नव्हता प्रॉब्लेम नव्हता की.
हम्म.
साडेचार पाच महिन्याचा प्रॉब्लेम झाला आहे.
बरं ठीक आहे, चला. प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना किंवा एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना कृपया ही विनंती आहे की ही जी आता शाहूनगरमध्ये पाण्याची समस्या आहे ही फक्त लाईट नसल्यामुळं, म्हणजे लाईट जरी एक दहा मिनटं गेली तर पंपिंग किती वेळ थांबतं जवळजवळ वर पाणी चढायला अर्धा तास पंपिंगला वेळ लागतो वर यायला पाणी.
अर्धा तास, अर्धा तास.
आणि त्यामुळं तिथं एक्सप्रेस लाईन म्हणजे जिथं कधीही न जाणार, जशी कलेक्टर ऑफिसला लाईन असती तशी लाईट पाहिजे म्हणजे पाहिजेच. आता ह्या विषयावरती लाईट जाती ह्या विषयावरती आता कधी यांना विचार लाईट गेली म्हणून सांगतात, लाईट गेली आहे की नाही हे त्यांचं कारण योग्य आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे, पण ती लाईट गेली नाही पाहिजे यासाठी अगोदर ती लाईट जात नव्हती, आत्ता आत्ताच ती लाईट जायला लागली. त्याचं कारण की तिथलं काहीतरी चेंजेस केलेत एम एस सी बीनं, ते चेंजेस जे जुने होते तसेच ठेवावेत. आता म्हणजे आंदोलन झालं, निवेदन झालं, सगळं झालं, परंतु आता नाही शाहूनगरमधले नागरिक आहेत ना अक्षरशः वैतागलेत. म्हणजे इतके सोशिक नागरिक जर वैतागले असतील तर तिथनं पुढं काय विस्फोट होईल लक्षात घ्या. म्हणजे खरोखर आता ते बाकी इशारा देणं नाही, पण आता खरोखर धडक कार्यक्रमच करण्याचा सगळ्यांचा मानस आहे. आणि त्यातल्या त्यात महिला वर्गाचा भयंकर म्हणजे भयंकर रोष आहे. आणि ह्याचा सगळा रोष आहे ना खरं बघायला गेलं ना तर आम्ही जे स सामाजिक काम करणारे जे शाहूनगरमधले मंडळ आहेत त्यांना सोसावा लागतो. त्यात सर्वच मंडळ आहेत, म्हणजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे मित्र समूह असेल किंवा श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे मित्र समूह, या सगळ्यांना शिव्या खाव्या लागतात नागरिकांच्या. ते म्हणतात तुम्ही पुढारकीपणा करता आणि तुम्हाला ही पाण्याची समस्या सोडवता येत नाही का? तर एक लक्षात घ्या की प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांना आणि इवन जे एम एस सी बीचे अधिकारी आहेत त्यांना खरोखर अगदी कळकळीची विनंती आहे की शाहूनगरमध्ये जे पंपिंग स्टेशनला जे लाईटचा प्रॉब्लेम झाला आहे तो लाईटचा प्रॉब्लेम लवकरात लवकर मिटवण्यात यावा, लवकरात लवकर मिटवण्यात. आता हे लाईव्ह मुद्दाम सगळे शूटिंग केलेलं आहे सकाळपासूनचं, त्याचं कारणच एवढं की नक्की प्रॉब्लेम काय हे डायरेक्ट त्या अधिकाऱ्यांना समजावं.
हॅलो, नाही ना पाणी नाही ना तुम्हाला दुपारी दुपारी पाणी चार वाजता. हां झोपा.
आणि म्हणून तर मगातपासून म्हणतोय आम्ही की खोटं बोलायचं नाही. आता या अधिकाऱ्यांनी जी काय प्रोसिजर केली असेल खालच्या त्या पंपिंग स्टेशनच्या लाईटच्या संदर्भात ती सुद्धा आम्ही बघायला येणार आहे की बाबा त्यांनी खरोखर ती प्रोसिजर केलेली आहे का, त्यांना कुठं अडचणी आल्या आहेत, कुठल्या लेवल अडचणी आल्यात. आता आपल्या साताऱ्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील, त्यानंतर आपले इथं मंत्री बांधकाम मंत्री आपले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले असतील, यांच्या माध्यमातून ती लाईटची समस्या आम्ही सोडवायचा प्रयत्न करू. कुठल्या अधिकाऱ्याला कसली अडचण असो तर आम्हाला सांगा. इवन तुमचे एवढ्या अधिकाऱ्यांचे आमच्या दोन्ही राज्यांच्या बरोबर चांगले संबंध आहेत, तुमच्या अडचणी डायरेक्ट त्यांना सांगा, परंतु तो प्रॉब्लेम मात्र सॉल्व्ह करा.
हॅलो.
शाहूनगरची जी लाईटचा आता विषय आहे ना, पाण्याचा विषय अतिशय अतिशय वाईट झालाय. आज दिवाळीचा लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आज सकाळी आमच्या घरात पाणी नव्हतं, टँकरनं पाणी मागवलं, लक्षात घ्या.
हॅलो, कुठं? हा,
आता आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आता प्रीतमनं सांगितल्याबरोबर आम्ही पण बघून आलो, बऱ्यापैकी शाहूनगरमध्ये सगळ्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे.
कुठं
पण आता प्रीतम मग सांगितलं की दीपक भोसले म्हणून त्यांच्या भागात पाणी गेलेलं नाही साई कॉलनीमध्ये, आणि मगाची ते गुरु आहेत ना आजी आजोबा,
तुम्हाला काय आज पाणी दुपारी दुपारी चार वाजता
हम्म.
अहो असतं, पण मान्य इकडं आमची लाईटीचा प्रॉब्लेम आहे साहेब.
त्यांच्याकडे काय नक्की प्रॉब्लेम आहे आणि ते पण आपल्या जे निरीक्षक असतील समजा कुंटे साहेब वगैरे त्यांना बघून लवकरात लवकर सोडवायला सांगा.
तुम्ही असं का करताय? रात्री रात्री भागाला पाणी नाही गेलं,
ही अशी ठराविक
हो.
काय सांगायचे?
किरकोळ प्रॉब्लेम आहे जिथं पाण्याचं. इव्हन अभिजित शिंदे त्याच्या पण घरी कधी पाणी जात नाही, लक्षात घ्या.
अहो इथं साहेब लोक आल्यात, सगळी टाकी घेऊन उभी राहिल्यात, निवेदन चाललंय त्यांचं.
त्याला पाणी जात नाही त्याचं कारण माहीत असेल, परंतु त्या ठिकाणी पाणी देताना पहिल्यांदा प्रेशर न द्यायचं, नंतर काय तुमची जी प्रोसिजर असेल ओव्हरफ्लोचं ती पण त्या ठिकाणी करा.
नाही
हां बोल.
नाही, तोच विषय, बाकी नाही.
होय ना, पहिल्यांदा ओव्हरफ्लोचं पाणी गेलं पाहिजे, नंतर प्रेशर सोडलं पाहिजे, बरोबर ना?
ओव्हरफ्लो पाहिजे.
कंप्लीट दोन दोन ते अडीच तास लाईन पहिलं पाणी गेलं पाहिजे वरफुलचं. तवा वाल सोडला तवा लोकांना पाणी व्यवस्थित लागतं, नाही तर आणि टाकी सोडली ना नुसतं पायपा जाऊन बसते, नळांना लागत नाही, अजिबात लागत नाही पाणी.
ओव्हरफ्लोचं गेलं पाहिजे, बरोबर. हम्म बरोबर. नुसत्या मोकळ्या मोकळ्या पायपा भरून जातात.
हा, नुसत्या मोकळ्या पायपा भरून जाते.
याचं सगळ्यात मोठं प्रॉब्लेम म्हणजे लाईट नसणं.
हा हा.
लाईट जर गेली तर ही पलीकडची टाकी किती लिटरची आहे?
हा, जा वर टाकी उरली असेल.
अरे प्रीतम, पलीकडची टाकी किती लिटरची आहे?
हा बोला. चार लाख दशलक्ष.
चार लाख लिटरची. आणि ही दगडी होती एक लाख लिटरची, आता दगडीच्या जागी ही झाली चार साडेचार लाख लिटरची ना?
हे सहा म्हणले, सहा चार लाख दशलक्ष काहीतरी.
नाही, साडेचार लाख आहे, मी विचारलं की ही साडेचार लाख लिटरची आहे आणि आता नवीन होते ते साडेदहा लाख लिटरचे आहे, बरोबर ना?
बर. हम्म.
आता ठीक आहे, ह्या टाक्या एवढ्या मोठ्या बांधल्या तरी त्या टाकीत पाणी पडायला पाहिजे आणि त्यासाठी त्याला लाईट पाहिजे. हात जोडून कळकळीची विनंती आहे की त्या लाईटच्या संदर्भात काही ना काहीतरी लवकरात लवकर करा. लवकरात लवकर करा म्हणण्यापेक्षा आम्ही येणार आहे सर्व शाहूनगरवासी की तुम्ही काय काय प्रोसिजर केली आणि खरोखर त्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठवले का, त्या अधिकाऱ्यांना पण भेटणार आहे बाबा हे आलंय मग तुम्ही का पुढे गेला नाही अजून. आणि प्रत्येक गोष्टीवर त्या प्रत्येक अधिकाऱ्यांना आम्ही विचारून त्याच्यावर काय त्यांना समस्या आहेत का बाबा निवांत आपले कोणाची काय निवेदन येऊ दे, कोणाचं काय पण येऊ दे, आपलं निवांत तुम्ही बसणार आहे आणि लोकांच्या समस्येकडे लक्ष देणार नाही, अजिबात चालणार नाही, अजिबात चालणार नाही. इथनं पुढं सगळे शाहूनगरवासीय लक्षात घ्या, जो असा ढम्म अधिकारी आहे म्हणतो नाही निवांत बसलेला त्याच्या मागच लागणार आहेत. आपले आता सध्या आलेले वाघमारे साहेब आपल्या शाहूनगरमध्येच राहत होते, शाहूनगरमधल्या बऱ्याच लोकांशी त्यांचे चांगले संबंध आहेत, इव्हन माझ्या मित्राचे ते भाऊ आहेत. परंतु वाघमारे साहेबांच्या या आलेल्या कालावधीमध्ये आम्हाला खरोखर तुमच्याकडून खूप खूप अपेक्षा आहेत. शाहूनगरमधली ही पाण्याची समस्या वाघमारे साहेब तुम्ही शंभर टक्के सोडवावी. शाहूनगरमधल्या सगळ्या माता भगिनीचे तुम्हाला लाखो आशीर्वाद लाभतील, लक्षात घ्या, लाखो आशीर्वाद लाभतील. बा झालं, बंद करा आता.
हॅलो.
नमस्ते गुरु साहेब, पाणी आलंय का हो?
नमस्ते. आले आले.
आलंय का पाणी?
हो.
हा, हे तुमच्या घराच्या बाहेरच आहे.
ओके.
बरं, असू दे, झोपा आता, झोपलाय तुम्ही, झोप येत आहे. आलंय ना?
आले आले.
चालतंय.
बस आत्ताच झोपतो आता बरं.
बरं झालं, बरं झालं, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके.
आभारी आहे, आभारी आहे.
हां, आभारी नाही, बघतोय तेच चाललंय, पाणी आलंय की नाही तेच बघतोय सगळीकडं, बघतो आता काय, तुम्हाला फोन करतो नंतर वाटलं. हां,
ओके ओके.
पाणी सोडणार दिसत नाही इथं वरच्या, बघूया खाली जाऊन काय काय परिस्थिती आहे ती शोधून काढायचं. आता पाणी कुठनं सोडलंय, सोडलंय का नाही, नागरिकांच्याकडे पण जाऊन विचारायचं आपल्याला पाणी आलं का नाही वगैरे, कसं काय झालं ते. पाण्याचा आवाज तर येतोय, बघूया, चला जाऊ दे म्हणजे पटकन होईल शूटिंग. आता <clears throat> Abhijit शिंदेच्या घराकडे जाऊया आपण, श्रीकृपा कॉलनीमध्ये, तिथं बघूया पाणी आलंय का बघ. पुढच्या पुढच्या गल्लीतनं जाऊया आता. आणि त्यांच्याकडे पाणी कमी येतं नेहमी, सगळ्यात शेवटचं कोपऱ्यातलं घर आहे, खालनं वर पाणी चढतं, त्यामुळं त्यांच्याकडे येत नाही पाणी. इकडच्या दोन घरामध्ये त्यांच्या घरी काय बोर वगैरे नाही आहे. <clears throat> उचलतायत का अभिजित, बघूया फोन. हॅलो,
हा, good morning.
good morning Abhijit, आलंय का हो पाणी?
नाही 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 येणार पाणी.
नाही येणार पाणी का?
नाही येणार म्हणले, टाकीत पाणीच नाही म्हणले.
टाकीत पाणी नाही म्हटले. बर बर बर,
हम्म, जास्त वाटलं रात्री पाणी दिलं तर पाणी नाही आलं.
अच्छा.
बघा ही अशी अवस्था आहे.
कोणा कोणाला फोन केला होता तुम्ही?
भोसले मामाला.
टाकीत पाणी नाही म्हटले.
हम्म.
चालतंय, आलोय घराच्या बाहेरच तुमच्या, बघू.
आलाय का?
हो हो हो
आहे का बाहेर तुम्ही?
हो, या की या.
आलं.